Geeta special रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आज मी तुम्हाला करून दाखवणार आहे मस्तपैकी veg clear Soup. यासाठी मी इथं भाज्या घेतलेल्या आहेत. फ्लॉवर आहे, फरसबी आहे, गाजर आहे, तुकडे करून घेतलेले आहेत आणि याच्यामध्ये मी चार ग्लास पाणी घातलेलं आहे आणि आता हे आपण अर्ध होईपर्यंत उकळून घेणार आहोत. याच्यामध्ये मी या तीनच भाज्या वापरलेल्या आहेत, पण तुम्ही याच्यामध्ये अजूनही भाज्या वापरू शकता. कोबी वापरू शकता, मटार वापरू शकता, तुम्हाला ज्या आवडतात त्या तुम्ही भाज्या याच्यामध्ये वापरू शकता. भाज्या आपल्या उकळून झालेल्या आहेत आणि ते पाणी आपण याच्यातून गाळून घेणार आहोत आणि ते आपण सूपसाठी वापरणार आहोत. या ज्या भाज्या आपण उकळून घेतलेल्या आहेत त्याच्यातील आपण अर्ध्या भाज्या ज्या आहेत त्या आपण बारीक करून सूपसाठी वापरणार आहोत आणि बाकीचे जे उरलेलं आहे त्याचे आपण कटलेट करून घेणार आहोत. त्यासाठी ज्या कटलेटसाठी ज्या आपण भाज्या वापरणार आहोत त्या त्या चांगल्या मॅश करून घ्यायच्या आहेत आणि मग त्याच्यामध्ये बाकी जे आपण जिन्नस घालणार आहोत ते तुम्हाला मी दाखवणारच आहे. आता आपण हे जे सूप आहे ते फोडणीला घालून घेऊया. सूपला आता आपण फोडणी देणार आहोत आणि त्याच्यासाठी मी इथं एक टेबलस्पून तूप तापवलेलं आहे गावठी आणि त्याच्यामध्ये एक चमचा मी आलं लसूण पेस्ट घातलेली आहे, ती आपण छान परतून घेणार आहोत. याच्यामध्ये मी बाकी काही फोडणीला घातलेलं नाही. आता आपण जे पाणी गाळून घेतलेलं आहे ते भाज्यांचं पाणी आपण याच्यामध्ये घालणार आहोत. यामध्ये आता सूपसाठी ज्या आपण बारीक केलेल्या भाज्या आहेत त्या मी याच्यामध्ये घालून घेणार आहे. ज्या भाज्या आपण उकडून घेतलेल्या आहेत त्याच्यामधलीच फरसबी, गाजर आणि फ्लॉवर असं थोडं थोडं बारीक करून घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढं याच्यामध्ये पाहिजे सूपमध्ये तेवढं तुम्ही घालू शकता. मला हे थोड्याच प्रमाणात पाहिजे होतं म्हणून मी थोडंच घातलेलं आहे. कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. हे भाज्यांचं जे सूप आहे हे अतिशय पौष्टिक आहे आणि खूप तोंडाला चव आणणारा असा आहे. त्यामुळे हे सूप तुम्ही कधीही करून पिऊ शकता आणि आता पावसाळ्यामध्ये हे सूप तुम्ही जेवढ्या वेळा करून प्याल तेवढं ते तुम्हाला चांगलं आहे. मीठ घालून घेते चवीनुसार. यामध्ये मी आता काळी मिरी पूड घालणार आहे पाव चमचा. काळी मिरी पूडनी चवही छान येते सूपला आणि थोडासा तिखटपणाही येतो. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही बारीक चिरून मिरचीही घालू शकता.
हे सर्व छान आता मिक्स करून घेतलेलं आहे. दोन मिनिट आपण हे सूप उकळून घेणार आहोत की आपलं veg clear Soup तयार झालेलं आहे. आता मी जे कटलेटसाठी इथं भाज्या ठेवल्या होत्या त्या मॅश करून घेतलेल्या आहेत आणि याच्यामध्ये आता मी मसाले घालणार आहे. चवीनुसार आधी मीठ घालून घेऊया. हे कटलेटही खूप छान मस्त टेस्टी असं तयार होतं. हा एक तुमचा परिपूर्ण नाश्ताच असा तयार होईल. जेव्हा तुम्ही हे सूप कराल त्यावेळेला कटलेट आणि सूप अशा प्रकारे तुमचा हा नाश्ता परिपूर्ण तयार होणार आहे. हळद घातलेली आहे पाव चमचा, गरम मसाला घातलेला आहे पाव चमचा, तिखट अर्धा चमचा घातलेला आहे. तुम्ही याच्यामध्ये मिरचीसुद्धा वापरू शकता, तिखटाऐवजी तुम्ही मिरची वापरली तरीसुद्धा चालेल. आलं लसूण पेस्ट घातलेली आहे एक चमचा. सर्व मिश्रण आपण आता छान मिक्स करून घेऊया. अतिशय झटपट हे कटलेट आपल्याला तयार करता येतात आणि हे खूप टेस्टीही आहेत. आता याच्यामध्ये आपण ब्रेड क्रम्स घालणार आहोत. ब्रेडचा जो चुरा बाजारात मिळतो ते आपण याच्यामध्ये घातलेले आहेत. साधारण अर्धी वाटी मी याच्यामध्ये ब्रेड क्रम्स घातलेला आहे. मिक्स करून घेते, पण याच्यामध्ये अजून मला बाइंडिंगसाठी तांदळाचं पीठ घालावं लागणार आहे आणि ते मी घालणार आहे याच्यामध्ये. पाव वाटी मी तांदळाचं पीठ ह्याच्यामध्ये घातलेलं आहे आणि आता हे मिश्रण अगदी परफेक्ट झालेलं आहे. याच्यात मी कटलेट तयार करून घेते. सूप आपलं तयार झालेलं आहे. अतिशय मस्त टेस्टी veg clear Soup आहे, बघू शकता. हे एकदा तुम्ही केलं की तुम्हाला पुन्हा करावंसं वाटेल, इतकं छान आहे. हे कटलेट मी शॅलो फ्राय करून घेते, तुम्ही डीप फ्रायही करून घेऊ शकता आपापल्या आवडीनुसार. मंडळी, हे veg clear Soup तोंडाला चव आणणारं आहे, भूक वाढवणारं आहे. अगदी लहान मुलांपासून वयस्क व्यक्तींपर्यंत कोणीही हे सूप घेऊ शकतं, इतकं सुंदर आहे. हे सूप तुम्ही नक्की करून बघा. तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंटमधून नक्की कळवा. भेटूया पुन्हा माझ्या नवीन स्पेशल रेसिपीसह गीता स्पेशल रेसिपीजमध्ये. धन्यवाद.